Murtijapur येथे अकोल्याचे खासदार धोत्रे यांच्या सूचनेनुसार आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, Murtijapur मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, भाजयुमोचे प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील, युवा मोर्चा प्रदेश सचिव आणि अकोला जिल्हा प्रभारी सोपान कनेरकर यांच्या मार्गदर्शनात राज्य सरकार आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विरोधात निदर्शने करीत आरोपी विरुद्ध नवीन शक्ती कायद्यानुसार कारवाई करीत पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. औरंगाबाद येथील एका शिक्षिकेवर नोकरी देण्याचे आमिष देऊन अतिप्रसंग करणाऱ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षावर गुन्हा दाखल झाला असूनही कारवाई करण्याच्या नावाने बोंब आहे, राज्याचे गृह खाते झोपले आहेत का, असा खडा सवाल भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख यांनी उपस्थित केला आहे. यावेळी भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष amol पिंपळे, भाजपा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष पप्पू मुळे, शहराध्यक्ष हर्षल साबळे, बबलू भेलोंडे, गजानन नाकट, राजू लोंबे, राहुल गुलाने, संदीप जळणकर, अमित नागवान, राहुल अग्रवाल, निलेश वानखडे, आकाश जाधव, नितीन मुगल, नुपेन अरोरा, राणा सोळंके, लखन अरोरा, ऋषिकेश वारे, आशिष गुंजाळ, योगेश फुरसुले, गणेश ठाकरे, सुधीर दुबे, ज्ञानेश महामुने, भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.